मतचोरीच्या आरोपामध्ये आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी देखील उडी घेतलेली आहे. आपल्याला मतं मिळतात, मात्र मतपेटीतून ती चोरीला जातात असा गंभीर आरोप Raj Thackeray केलेला आहे. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची जर चौकशी झाली तर गेल्या दहा बारा वर्षामधील यांचा खेळ समोर येईल असं म्हणत Raj Thackeray राहुल गांधींच्या आरोपांना दुजोरा दिलाय. निवडणूक आयोग हे प्रकरण दाबून ठेवत असल्याचा आरोप Raj Thackeray केलेला आहे. Raj Thackeray यांनी पुण्यात मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलेला आहे. निवडणूक जिंकायची असेल तर मतदार यादीतील घोळ उघडा पाडा अशा सूचना देखील Raj Thackeray यांच्याकडून देण्यात आल्या आहेत. तर मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात Raj Thackeray यांनी हे महत्त्वाचं विधान केलेलं आहे. तर मतदार याद्यांमधील घोळ जर समोर आला तर यांचं दहा बारा वर्षांमधील खेळ उघडा पडेल असं Raj Thackeray यांनी विधान केलेलं आहे. आणि त्याचसोबतच त्यांनी मनसैनिकांना या मतदार याद्यांमधील घोळ उघडा पाडण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. तर Raj Thackeray यांनी नेमकं काय सूचना दिलेल्या आहेत पाहूया.
गडबड आहे तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी sharad pawar आंना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो. इथे महाराष्ट्रामध्ये सगळे जण माझ्या बरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. बाहेरच्या देशांमधनं ज्या वेळेला प्रेशर्स यायला सुरुवात होतात त्यावेळेला त्यांचे डोळे उघडतील, तोपर्यंत डोळे उघडणार नाही. हे तेव्हा आपण बोलवतो, आठवतं ना तुम्हाला? बरोबर आहे? आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही, झूट आहे. आपल्या लोकांनी मतदान केलंय, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. हे मी त्या दिवशी शिवतीर्थावरतीच्या भाषणामध्ये पण बोललो होतो.
आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? एकशे बत्तीस, बरोबर? शिंदे किती? छप्पन्न. आणि ajit pawar किती? अठ्ठेचाळीस ना, किती? बेचाळीस, बरोबर आहे. टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? हा, काहीतरी किती झाली? दोनशे बत्तीस, दोनशे बत्तीसच्या आसपास, बरोबर आहे. एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं. जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या दोन हजार चौदा पासून. आता तुम्ही बघितलं असेल, आता हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं, शपथपत्र वगैरे वगैरे, बरोबर? आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये? राहुल गांधी, मान्य. मग ते ठाकूर, कोण ठाकूर? अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूरने सहा मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे? म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती. परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या गेल्या दहा बारा वर्षाचा उघडा पडेल. आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल, जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल, तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही.
तर Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना हे मार्गदर्शन केलेलं आहे. ते पुणे दौऱ्यावर होते आणि या दरम्यान त्यांनी कार्यकर्त्यांना हा कानमंत्र दिलेला आहे, जर निवडणुकीमध्ये जिंकायचं असेल तर मतदार याद्यांमधील हे जे घोळ आहे ते उघड पाडा आणि तरच आपण ही निवडणूक जिंकू शकू, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti ला मोठं यश मिळालं, मात्र या यशादरम्यान त्यांनी कोणताही जल्लोष केला नाही, कारण ते यश त्यांना पटत नव्हतं, असं विधान देखील Raj Thackeray केलंय.
Zee चोवीस तास.